हा भाई, यो सीन भारी आला का?
छत्रपती शिवाजी महाराज की हर हर.
आपल्या महाराष्ट्राचे आराध्य दैवत श्री छत्रपती शिवाजी महाराज.
छत्रपती शिवाजी महाराज की.
नमस्कार मित्रांनो, कशा तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर अखंड महाराष्ट्राचे आराध्य दैवत श्री छत्रपती शिवाजी महाराजांची आज जयंती आहे. महाराष्ट्राच्या कान्याकोपऱ्यात आज प्रत्येकजण महाराजांची जयंती साजरी करतो. आज महाराष्ट्राच्या कान्याकोपऱ्यात रॅल्या निघतात, लहानापासून मोठ्यापर्यंत प्रत्येकजण या रॅलीत सामील होतो. कारण का महाराजांमुळेच आज आपण या महाराष्ट्रात ताटमानेने वावरतोय. आमच्या गावात सुद्धा महाराजांची जयंती साजरी करतात, दरवर्षी साजरी करतात. तर मी पण आता जातो पटकन, मला ऑलरेडी खूप लेट झाले, कारण का सगळी पोरं रॅलीसाठी निघालेत. तर मी पण आता जातो. तुम्ही ब्लॉगमध्ये शेवटपर्यंत कनेक्ट राहा, तुम्हाला समजेल कसं काय होतंय. आणि आपल्या चॅनलवर कोण नवीन असेल चॅनलला पटापट सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक कमेंट शेअर करायला विसरू नका. तर चलो let's go. दादा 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 बिग फॅन. दादा कसा? जय शिवराय. पुढे चाल, पुढे चाल, पुढे चाल, सगळ्यांच्या पुढे चाल. अरे मी नाक्यावर उभा होतो आणि खोटा हा भाई यो सीन भारी आला का. तर गाईज फायनली आलो आता कल्याणला दुर्गाडी किल्ल्याजवळ. हे बघा, आणि जाम पब्लिक आहे इकडे. इकडे पण जाम जण उभे.
दादा नमस्कार.
चला ना पटापट चाल ना भाई, सगळ्यांच्या पाठून येतोय.
स्टार्ट. मी स्टार्ट बोललो ना, तू ते ओळायला सुरुवात कर. आणि मग माझ्याकडे नाही बघायचं, तिथे बघायचं. हा, start. Look at me. Start, start, start. हा, Look at me.
1 2 3.
छत्रपती शिवाजी महाराज की हर हर. श्री छत्रपती संभाजी महाराज की जय. भवानी.
शकता एक पालखी पण आले गडावर.
छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज.
तर गाईज आमचं दर्शन वगैरे तर झालंय. आता आम्ही इकडनं असा एक राऊंड मारून डायरेक्ट आमच्या एरियात जाऊ. आणि समोरच तुम्ही बघू शकता शिवाजी महाराजांचा केवढा मोठा पुतळा आहे. जय आपल्या महाराष्ट्राचे आराध्य दैवत श्री छत्रपती शिवाजी महाराज.
छत्रपती शिवाजी महाराज की हर हर.
जय. महादेव महादेव जय शिवाजी.
तो घरी जायचो आता. नाही, घरी जायचो, सुरतकडे जायचो आता.
चाललंय चाललंय, आम्ही थांबत नाही.
तर काही आजचा ब्लॉग इथेच एंड करतो. जायच्या आधी सगळ्यांनी कमेंटमध्ये नक्की लिहा जय शिवराय. आणि आपल्या चॅनलवर पण नवीन असेल चॅनलला पटापट सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक कमेंट शेअर करायला विसरू नका. भेटूया अशाच नवीन ब्लॉगमध्ये. Bye bye.